जो आपण 30 एप्रिलचा मी सर्व तहसीलदारला सांगितलं आहे, आले नसतील तर पुन्हा सर्व विधानसभा विधान परिषद सदस्यांना आमचे तहसीलदार येऊन सांगतील की आणि 30/4ला एक सुधारणा काढली, त्यामध्ये ती कशी उपलब्ध व्हावी वाळू घाटां यांना, घरकुलांना. तर घरकुलांना राज्यातले जे आता 20 लक्ष घरं आपल्याकडे आले, जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा 10 लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे, प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे. त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये, ज्या नगरपंचायतीमध्ये, ज्या भागामध्ये वाळू घाट आहे, नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे, EC असो की EC नसो, पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही 5 ब्रास रेती तहसीलदारनी 5 जनरेट करून, तहसीलदारनी महाखरीदच्या ऑनलाईन पोर्टलवरनं 5 त्या ठिकाणी जनरेट करायची, ती वाळूची 5 घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. आणि आमचा तलाठी तो 5 घरी पोहोचून देईल 5 ब्रासची, आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची, नसेल तर बाजूच्या तालुक्यातनं घ्यायची, तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून वाळू उचलायची. हा एक निर्णय आपण घेतला. दुसरं, EC असो की EC नसो, अंबादासजी, EC असो की EC नसो, स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी 600 रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने 100 ब्रास, 200 ब्रास, 500 ब्रास जी काय रीती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल ती सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची, त्यांनी त्याला 500 उपलब्ध करून द्यायच्या. आणि तिसरं, ग्रामपंचायतीमधले नगरपंचायत काही प्रायव्हेट बांधकाम असतील, खाजगी बांधकाम असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये, त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायचा, त्यांना सुद्धा तहसीलदारनी टीपी उपलब्ध करून द्यायची. म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केला आणि वाळू ही स्थानिक रेती घाटावरनं EC असो की EC नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यामुळं दादाराव केचेजी, मला हे माहिती आहे की या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू चोरी चालू आहे, एका दिवसात कंट्रोल येणार नाही, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो की आत्ता आपण हे दोन्ही वाळू धोरण आल्यानंतर आत्ता तुमच्याकडे जी तुम्ही जो रेतीसाठा पकडला आहे तो आम्ही घरकुलाला पूर्ण, आणि जो रेतीसाठा पकडला जाईल चोरी करणाऱ्याकडून तो रेतीसाठा स्थानिक बांधकामांना, स्थानिक घरकुलाला हे तहसीलदार कलेक्टर उपलब्ध करून देतील, दुसऱ्या कुठल्याही कामाला देणार नाही, असाही निर्णय शासनाने घेतला आहे. दादारावजी, तुमची मागणी आहे तिथला RI काय करतो, तिथला तलाठी काय करतो, तर हे खरं आहे. आमदार जाऊन रेड करतात, आमदार जाऊन वाळू पकडतात, पण त्या ठिकाणी आमचा रेव्हन्यू इन्स्पेक्टर तलाठी त्या गावात असूनही त्या ठिकाणी रेतीचे साठे पकडत नाही. मी या देऊरवाडाचा जो त्या ठिकाणी रेती घाट आहे, ज्यातनं तुम्ही हा भ्रष्टाचार की रेती घाटाचा जो गैरव्यवहार पकडून दिला आम्हाला, तिथला तलाठी आणि तिथला रेव्हन्यू इन्स्पेक्टर याला निलंबित केलं जाईल.
शशिकांत शिंदे.
महसूल मंत्र्यांनी पदभार घेतल्यानंतर चांगले निर्णय घ्यायचा धडाका सुरू केलेला आहे. हा पण निर्णय तुम्ही घेतला, ह्याच्या मागे राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला. मंत्री महोदय, हा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा वाळू उपसा बेकायदेशीर चालू आहे. यामध्ये आमची मागच्या ह्या सभागृहामध्ये मी एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता. महिनाभर कारवाई झाली आणि परत वाळू उपसा सुरू झाला. आमची विनंती एवढीच आहे की कोणावर तरी त्या असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये पोलीस स्टेशन आणि सगळे तलाठी सर्कल सगळ्यांचे हप्ते बांधलेले आहेत. आमचा विनंती एवढीच आहे की तुमचा उद्देश चांगला आहे, पण वाळू तर मिळाली पाहिजे ना. बेकायदेशीर वाळू तुम्ही 100 रुपयांनी विकणार आणि बेकायदे 30 रुपयांनी विकायला लागला तर त्याचाच फायदा होतोय. आमचं म्हणणं आहे की त्यांनी सांगितल्या प्रश्नाप्रमाणे हे राज्यामध्ये तुम्ही धोरण स्वीकारत असताना आरोप निश्चिती जर वाळू उपसा केलेली तक्रार मिळाल्यानंतर तिथं आपण ड्रोनद्वारे सुद्धा सर्वेक्षण करा, वाळू काढली की तिथं नाममात्र दंड आकारला जातो, ही पॉलिसी आहे. आमचं म्हणणं आहे की तिथला तलाठी असेल, सर्कल असेल, तहसीलदार असेल की कोणी अधिकाऱ्यांच्या पोलीस स्टेशन सुद्धा यांच्यावर आपण कुठेतरी त्या ठिकाणी जबाबदारी निश्चित केली पाहिजे, कारवाई करण्याची पॉलिसी आपण ठरवली पाहिजे, ती ठरवणार आहात का?
शशिकांत शिंदे साहेबांनी योग्य सूचना केली आहे. माननीय सभापती महोदय, ही गोष्ट खरी आहे की वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का, तर चोरी होत आहे. मी आधीच सांगितलं, मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही, कारण याला 2-3 धोरणं आपण आणले आहे. आता वाळू धोरण आणलं आहे, पण एक चांगलं धोरण राज्यामध्ये उद्यापासनं येत आहे, म्हणजे जाहीर केलं आहे, एम सँड धोरण. एका जिल्ह्याला 50 क्रेशर आपण देतो आहे. काल त्याची पॉलिसी आली, काल त्याची SOP आम्ही इश्यू केली. कृत्रिम वाळू तयार करणे, दगडापासून वाळू तयार करणे. मी तुम्हाला सांगतो, जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही. वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही आहे. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात 50 क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे. फर्स्ट कम फर्स्ट, त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे. आणि उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात 50 वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये 1,500 एमसँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य 90% विड्रॉ होईल. इतकं महत्त्वाचं धोरण आपण आणलं. मला माहिती आहे तोपर्यंत हे ब्लॅक मार्केटिंग चालू होणार आहे. राहिला प्रश्न, आता आपण सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जे जिथे वाळू चोरी चालू आहे त्या तहसीलदार, त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स करणार आहे का पोलीस? याच्यामध्ये 3 भाग केले. आता काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे. जर आणि पोलिसांनी पकडला तर महसूलचा गुन्हा दाखल करायचा. आता काय होत आहे, पोलीस आदेश काढले, दोन्ही कारवाई करायच्या. आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय परिवहन मंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही आज नस्ती पाठवली आहे अनिल परब साहेब, की असे जर आढळले तर एकदा गुन्हा केला असेल तर वाहन 15 दिवसाकरता सस्पेंड, दुसऱ्या गुन्हा सापडला असेल तर महिनाभराकरता सस्पेंड, तिसऱ्या गुन्ह्यात सापडलं परमनंट सस्पेंड. असा परिवहन खात्याचाही एक निर्णय या ठिकाणी येतो आहे. त्याचाही त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन परिवहन खातं आता करण्याचा त्यांच्याकडे नसती गेली आहे, त्यांनी अजून निर्णय घेतला नाही, पण गृह खात्याने आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला की दोघांची कारवाई होईल.